विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील श्री क्षेत्र बाभळगाव या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आज एक दुःखद घटना घडलेली आहे. शेतकरी बांधव त्यांचे जवळपास 2-3 शेतकऱ्यांचे 3 बैल लंपी आजारामुळे मृत्युमुखी झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी काही शेतकरी बांधव आहेत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगू शकताल की कशामुळे तुमचे बैल नेमकं मृत्यू झाले?
काय लंपीचा आजार आहे. लंपीचा आजार एवढा भयानक आहे की त्याच्यामुळं कुठलाही जनावर म्हणजे असं आटोक्यात येत नाही.
जवळून घे.
त्याला सर्वप्रथम आम्हाला जाणवलं की बाबा हे लंपीचे लक्षण आहेत काही. लगेच आम्ही ताबडतोब नित्रूड वैद्यकीय हॉस्पिटलला आम्ही कॉल करून तिथले राठोड साहेब डॉक्टर हे त्यांची टीम काय असेल त्यांना बोलवून घेतलं. मग घेतल्याच्यानंतर त्यांचं काय उपचार असतील त्यांनी उपचार म्हणजे त्यांनी सुद्धा भरपूर प्रयत्न केले की रात्रीचा असो बेरात्री असो त्यांना कधीही कॉल करू द्या, ते आले, पण काय आपल्याला जे यश आलं नाही.
मला एक सांगा, जे लंपी आजार आहे हे नेमकं किती दिवसापासून या ठिकाणी म्हणजे हे झालं आहे?
हे 15 दिवसापासून, या महिन्यामध्ये समजा.
बर बर.
महिन्यात
पहिला जी बैल आहे ती किती किती दिवस झालं हे झाला होता?
पहिला म्हणजे काय एक आपले देवाला गाय सोडले नाही का, त्या गायला होता. त्या गायला, हा, त्या गाई समजा तिचं आटोक्यात आलं, पण नंतर एका एकाला एकाला चालू झालं.
हा, गायला होता. जाण्या गायला.
बर. तर जी ही दुसरा बैल आहे ते तुमचा हे झाला?
आमचा पहिला अगोदर ह्या गेल्या शनिवारी आमचा
हा, ह्यांचं झालं.
किती किती किमतीचा बैल होता बरं?
तो तरी 60-65 हजार.
बर. आणि त्याला जी समजा अगोदर तुम्ही डॉक्टरला सांगितलं, मग डॉक्टर काय म्हणले नेमकं त्याच्यावर उपचार करण्यास काय त्यांनी हे सांगितलं?
उपचार त्यांनी भरपूर केले, जेवढे होते उपचार, तिथे इंजेक्शन काय भेटले नाही, काय अंबाजोगाईहून मागवले, काय नगरवरून मागवले, त्यांनी पण प्रयत्न केले पण यश आपल्याला आलं नाही.
हा. बर.
अटॅकच तेवढा भरपूर आहे त्याचा.
बर. तर आज एक दुसरे शेतकरी बांधव आहेत, त्यांचा पण बैल, तुमचा बैल जी होता हा खरोखर यांचा बैल आज जी मृत्युमुखी झालेला आहे तो बैल बैलगाडा शर्यतीमधीतला बैल होता आणि जवळपास 1,80,000 रुपये किमतीचा बैल होता आणि तो आज त्याचं दुःखद निधन झालेलं आहे. हे शेतकरी बांधव आहेत, आज त्यांना एक त्यांच्या हातची भाकर गेलेली आहे. खूप म्हणजे वाईट प्रकार घडलेला आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. काय सांगू शकताल बरं?
काय करणार सांगू शकतो आता, आम्हाला सुद्धा सहन व्हायना. डॉक्टरला मग प्रयत्न केला, डॉक्टरनी बाहेरून औषध आणायला सांगितले, औषधं आणले, 3-4 40-50 हजाराचे औषध आणले, पण त्याला काय इलाज झाला नाही, आम्हाला यश काय आलं नाही. डॉक्टर साहेबाचा खूप प्रयत्न होता, रात्रंदिवस सलाईन चालू होता, पण ते काही विषय येत आला नाही.
बर.
आणि लई दिवस झाले नव्हते, फक्त 5 दिवस झाले.
बरं, तर पुढील आता तुम्ही याच्यासाठी काही म्हणजे तलाठी असतील किंवा तहसीलदार असतील यांच्याशी काही तुम्ही असं प्रयत्न करता का? काही एक तुम्हाला आर्थिक मदत लाभ मिळावा म्हणून याच्यासाठी काही तुमचे प्रयत्न?
हो, 100% प्रयत्न करू आम्ही. आम्हाला यशच मिळावं पण कोणतरी काय कल्पना नाही.
बरं. तर खरोखर काय नाव आपलं?
बबन अण्णासाहेब शिंदे.
हे बबन अण्णासाहेब शिंदे आहेत. यांच्या बैल जवळपास 1,80,000 रुपये किमतीचा बैल होता त्यांचा. आज त्या बैलाचं दुःख निधन झालं आहे. आज गावामध्ये एक शोककळा पसरलेली आहे. या गावामध्ये या दुःख निधन प्रसंगी या गावातील जवळपास 1000 ते 1,500 एक लोकसंख्या या ठिकाणी त्या बैलाच्या दुःख निधनाप्रसंगी उपस्थित होती. खरोखर त्यांनी त्या बैलावर तेवढं प्रेम होतं त्यांचं आणि तो बैलगाडा शर्यतीमध्ये त्यांना अनेक वेळा प्रथम बक्षीस मिळून दिलेला त्या बैलाने होतं. खरोखर त्यांचं एक दुःखद निधन झालं त्या बैलाचं. त्यानिमित्त त्यांच्या बैलासाठी भावपूर्ण श्रद्धांजली. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, श्री क्षेत्र बाभळगाव.